राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी आज शपथ घेतलेली आहे. या शपथविधी सोहळ्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं. देवेंद्र फडणवीसांनी तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे, तर अजित पवारांनी सहाव्यांदा आणि एकनाथ शिंदे यांनी पहिल्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. या शपथविधी सोहळ्यामध्ये विविध राज्यातले चौदा मुख्यमंत्र्यांसह पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा देखील उपस्थित होते. मात्र हा शपथविधी सोहळा पार पाडताच raj thackeray यांनी शुभेच्छा देत देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारवर निशाणा साधलेला आहे. नेमकं काय म्हणालेले आहेत raj thackeray, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. raj thackeray यांनी Facebook वर शुभेच्छा देत महायुती सरकारवर निशाणा साधलेला आहे. raj thackeray म्हणालेले आहेत की आज माझे स्नेही आणि भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील नेते श्री देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, याबद्दल त्यांचं अभिनंदन. दोन हजार एकोणावीसला खरं तर ही संधी त्यांना मिळायला हवी होती, पण तेव्हा आणि पुढे दोन हजार बावीस मध्ये जे घडलं त्यामुळे ती संधी हुकली. असो, पण यावेळेस महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाला जे प्रचंड अविश्वसनीय बहुमत दिलंय त्याचा या राज्यासाठी, इथल्या मराठी माणसांसाठी आणि मराठी भाषा आणि संस्कृतीसाठी तुम्ही योग्य वापर कराल अशी मी आशा करतो. पुढची पाच वर्ष सरकारच्या कुठल्याही चांगल्या उपक्रमांना माझा, माझ्या पक्षाचा पाठिंबा असेल. पण सरकार चुकतंय, लोकांना गृहीत धरतंय असं जर जाणवलं तर मात्र विधिमंडळात जरी सध्या शक्य नसलं तरी विधिमंडळाच्या बाहेर मात्र आम्ही सरकारला त्यांच्या चुकांची जाणीव करून देऊ हे नक्की. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि श्री अजित पवार आणि तसंच भविष्यातील त्यांच्या मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शुभेच्छा. raj thackeray यांच्या ट्विटमधील एक लाईन जी आहे ती हायलाईट करण्यासारखी आहे. ती लाईन म्हणजे सरकार चुकतंय, लोकांना गृहीत धरतंय असं जर जाणवलं तर मात्र विधिमंडळात जरी सध्या शक्य नसलं तरी विधिमंडळाच्या बाहेर मात्र आम्ही सरकारला त्यांच्या चुकांची जाणीव करून देऊ हे नक्की. या वाक्यातून एका प्रकारे राज ठाकरेंनी महायुती सरकारला आणि देवेंद्र फडणवीसांना तंबी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.